नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करत आहे मी माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Priya's lifestyle. आवाज थोडा कमी येईल कारण गावामध्ये सप्ताह चालू आहे. आता दत्तजयंती येत आहे, त्यानिमित्त गावामध्ये सप्ताह भरलेला आहे. नवीन वर्ष येत आहे. दोन हजार तेवीसला बाय बाय करायची वेळ झाली आहे आणि दोन हजार चोवीसला welcome करायची वेळ झालेली आहे. वर्ष नवीन संकल्प, नवीन सर्व नवीन नवीन गोष्टी, या सर्व नवीन नवीन गोष्टी घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. सर्व जे काही माझ्या आयुष्यात ज्या गोष्टी घडत आहेत किंवा मी ज्या ज्या छान छान रेसिपीज बनवत आहे, झटपट रेसिपीज, त्या सर्व रेसिपीज मी घेऊन तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे या नवीन वर्षामध्ये. तर नक्कीच माझे सर्व रेसिपीज, माझे सर्व व्हिडिओज नक्की पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.